येणाऱ्या महिला ह्या इतर महिलासारख्या नसतात, यांचं मन आणि मनगट हे मजबूत असतं, म्हणून तुम्हाला सलाम. कॉम्रेड बर्धन साहेबांची जन्मशताब्दी, आपल्या अकोल्यात ज्यांनी लाल झेंडा रोवला ते भाई मधुकरजी उतखडे यांची आज जयंती. त्यांच्या स्मृतीस, पावन स्मृतीस मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो, कारण त्यांनी रोवलेला हा झेंडा, हा लाल झेंडा आपल्याला अबाधित ठेवायचा आहे. आपल्या खांद्यावरती हा झेंडा राहिला पाहिजे आणि पुढच्या पिढीला दिला पाहिजे. तो संदेश देण्यासाठी ही जाती गणना परिषद आहे. त्यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आणि जयंतीनिमित्त आज या ठिकाणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आयोजित जाती गणना परिषदेमध्ये उपस्थित असलेले प्राध्यापक राम बाहेती सर, त्यांचं खरं म्हणजे आपल्याला ऐकायचं आहे. आपण ते इथले जाऊ, पुन्हा भेटू कधीतरी, पण आपल्याला बाहेती सरांचं ऐकायचं आहे. या ठिकाणी माजी उपमहापौर निखिलेश दादा बोलून गेलेत, त्यांनी आपल्या संघटनेला पाठिंबा दिला, आपलं बळ वाढलं. या ठिकाणी आयटक, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स सगळ्यांना लाल सलाम. मी हे म्हणेन की ही जाती गणना परिषद आपल्या पक्षाने का घेतलेली आहे? एक वेगळा विचार आपल्याला समाजामध्ये मांडायचा आहे, वेगळ्या दिशेने आपल्याला समाजामध्ये न्यायचा आहे. पक्ष सगळेच असतील, परंतु या कम्युनिस्ट पक्षाने आज जो विचार मांडलेला आहे, या परिषदेतून जो आपल्याला संदेश मिळणार आहे तो संदेश आपल्याला आशा वर्कर्स असो, अंगणवाडी सेविका असो, आपण अगदी खालच्या स्तरापर्यंत काम करतो तोपर्यंत इथल्या या परिषदेचा संदेश तुम्ही घेऊन आपापल्या घरी जा, आपापल्या वार्डात जा, आपापल्या भागात जा आणि आपल्या पक्षाचा संदेश, आपल्या या परिषदेचा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करा. आपल्याला बाहेती सरांचं ऐकायचं आहे, पण तुम्हाला माझ्यासोबत गाणं म्हणायचं आहे. त्यापूर्वी तुम्हाला मी एक म्हणेल की आपण आपल्या संघटनेची उंची वाढवली पाहिजे. कशी उंची वाढवता येईल? संघटनेचा कुठलाही कार्यक्रम असला, कुठलीही मीटिंग असली, त्याला आपण आवर्जून हजर असलं पाहिजे आणि नयनदादा आहे यांचं पाठबळ वाढवलं पाहिजे. तुमची उंची वाढवली पाहिजे. तुम्हाला आम्ही तर आताच 5 फुटाचे, आता का 6 फुटाचं करता? उंची या अर्थानं म्हणतो आपण शिक्षण घ्या. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी म्हटलेलं आहे. खरंच ज्या घरची बाई शिकलेली ते घर तुम्हाला पुढे गेलेलं दिसेल. आपण आशा वर्कर्स असाल, अंगणवाडी सेविका असाल, म्हणून मी तुम्हाला या परिषदेत आवाहन करतो, काम करतानाच आपण आपली शैक्षणिक उंची पण वाढवा. 10वी 12वी असाल तर BA करा, BCom करा, BSc करा.
डिग्री असेल तर वकील व्हा आणि वकील होऊन संघटनेला आपण कामी पडलं पाहिजे अशी वकिली करा. प्राध्यापक होऊन आपण संघटनेचा किती जास्तीत जास्त प्रचार करता येईल ते काम करा. म्हणून हे आव्हान मी या ठिकाणी आपल्याला करतो, कारण मी या व्यवस्थेमध्ये काम करतो. आपल्याला आताही शिकता येतं, कॉलेजमध्ये जायची गरज नाही, घरून तुम्हाला फॉर्म भरता येतो. मुक्त विद्यापीठ आहेत, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ महाराष्ट्राचं आहे, इंदिरा गांधी ओपन युनिव्हर्सिटी आहे, आपण त्याच्यामध्ये प्रवेश घ्या. कुणाला पुढे शिकायचं असेल, पुढे जायचं असेल, संघटनेला पुढे जायचं असेल, न्यायचं असेल तर आपण आपली उंची वाढवली पाहिजे. कुणाला अडचण असली तर आपण मला संपर्क करू शकता, नयन भाईंना संपर्क करू शकता. साथियो, आज आपण वर्तमान परिस्थिती बघतोय, सामान्य माणसाला आपलं जगणं मुश्किल झालेलं आहे. अधिकाऱ्याला मिळणारा पगार आणि शेतात राब राब राबणाऱ्या शेतकऱ्याला.